नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्णाने या महिन्याला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याला स्वतःचे रूप मानले असल्याने या महिन्यात केलेल्या प्रत्येक धार्मिक कार्याला फळ अनेक पटींनी वाढत असते. धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय असते त्याचे, तर सत्ययुगाची सुरुवात धार्मिक ग्रंथानुसार अशी मान्यता आहे की सत्ययुगाची सुरुवात याच मार्गशीर्ष महिन्यापासून झाली आहे. त्यामुळे या महिन्यात केलेले कोणतेही शुभ कार्य, दानधर्म किंवा तपस्या अत्यंत फलदायी मानली जाते. या महिन्यात केलेले कार्य बत्तीस पटीने आपल्याला फळ मिळत असतं. बत्तीस पटीने फळ, बत्तीशी पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमेला बत्तीशी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी केलेले दानाचे किंवा शुभ कार्याचे फळ सामान्य दिवसांपेक्षा बत्तीस पटीने अधिक मिळते अशी श्रद्धा आहे. पितरांना शांती. या महिन्यात या महिन्यात पूर्वजांचे किंवा पितरांचे तर्पण किंवा श्राद्ध केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळतो असे पुराणांमध्ये सांगितले आहे. ज्यांना पितृदोष आहे त्यांनी या महिन्यात विशेष पूजा आणि उपवास करावा. आत्मशुद्धी आणि आत्मपरीक्षण. हा महिना आत्मशुद्धी, मन आणि शरीर शुद्ध करण्यासाठी आणि आत्मपरीक्षणासाठी अत्यंत शुभ मानला आहे. व्रत, प्रमुख व्रत आणि सण कसे करतात, तर मार्गशीर्ष महिन्यात अनेक महत्त्वाचे सण आणि व्रत येत असतात जे या महिन्याचे महत्त्व वाढवत असतात. मार्गशीर्ष गुरुवार व्रत म्हणजेच महालक्ष्मी व्रत. महाराष्ट्रात या व्रताचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यात दर गुरुवारी देवी महालक्ष्मीची पूजा आणि व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी, वैभव आणि शांती येते. भक्तजन घरामध्ये घट बांधून देवीची स्थापना करत असतात. यालाच गीता जयंती सुद्धा म्हणतात. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला श्रीमद भागवत गीतात सांगितले आहे की तो दिवस याच महिन्यात येतो. मार्गशीर्ष शुक्ल एकादशी या दिवशी गीतेचे पठण करणे किंवा श्रवण करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते आहे. याच महिन्यात मोक्षदा एकादशी ही मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी आहे. या व्रताने माणसाला मोक्ष मिळतो अशी धार्मिक धारणा आहे. याच महिन्यात दत्त जयंती, भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस आहे, मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा केला जातो. आणि याच महिन्यात विवाह पंचमी हा दिवस भगवान श्रीकृष्ण आणि देवी सीतेच्या विवाहाचा दिवस म्हणून साजरा केला जातो.
जो वैवाहिक वैवाहिक जीवनात सुसंवाद आणि सौभाग्य आणणारा दिवस मानला जातो. आणि याच महिन्यात अन्नपूर्णा जयंती म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीचीही पूजा केली जाते, ज्यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. या महिन्यात काय करावे तर आचरण म्हणजेच पवित्र न नद्यांमध्ये स्नान करा. या महिन्या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये उदाहरणार्थ गंगा, जमुना, यमुना स्नानाला विशेष महत्त्व आहे. यामुळे सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. नामस्मरण आणि जप करा. ओम नमो नारायण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होत असते. दान धर्म, गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर वस्तूंचे दान करणे खूप शुभ असते. याच महिन्यात तुळशीची पूजा म्हणजेच भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्याने या महिन्यात तुळशीची नियमित पूजा करावी. थोडक्यात म्हणजे भक्तांनो, मार्गशीर्ष महिना हा भक्ती, ज्ञान, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती साधण्याचा एक सुवर्ण काळ आहे, ज्याला स्वतः भगवानांनी सर्वश्रेष्ठ मानले आहे. या महिन्यात काय टाळावे तर मद्यपान आणि व्यसन, कोणत्याही प्रकारचे व्यसन करणे टाळणे उत्तम आहे. आणि तामसीकरण विचार म्हणजेच वाईट विचार किंवा दुसऱ्याचे वाईट चिंतने हे या महिन्यात टाळा. मार्गशीर्ष महिन्यात काय करावे आणि काय करू नये तर काय करावे तर मार्गशीर्ष महिन्यात नियम आणि संयम पाळल्यास अधिक पुण्य मिळते. सात्विक आहार, या महिन्यात सात्विक आहार घ्यावा आणि मांसाहार किंवा तामसीन भोजन टाळावे. पवित्रता म्हणजेच मन आणि शरीर शुद्ध ठेवावे. सूर्य उपासना म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण द्यावे. आणि तुळशी विवाह म्हणजेच अनेक ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यात तुळशी विवाहाची सांगता केली जाते, ज्यामुळे घरात मंगलमय वातावरण निर्माण होत असते. चला तर मग अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने स्वतःला मार्गशीर्ष महिना असल्याचे सांगून या महिन्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. भक्ती, ज्ञान आणि समृद्धीचा हा पवित्र काळ आपल्या जीवनात आनंद आणि शांती घेऊन येवो हीच सदिच्छा. भक्तांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत, भक्तांसोबत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या अधिक माहितीसाठी आपल्या मी आणि स्वामी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.